नमस्कार मंडळी, मी सिद्धेश सावंत तुमच्या सगळ्यांचा परत एकदा तुमच्या आवडीच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे, ज्याचं नाव असा Kokan bhoomi. तर मंडळी, आमच्या आज pokharan हायस्कूलमध्ये गॅदरिंग असा, स्नेहसंमेलन. तर थंय मी आज जाता आसय. थोडंसं माका उशीर झालो हा, डान्स वगैरे चालू झाले आहेत, पण बघूया माका कशा प्रकारे थंय व्हिडिओ करूक भेटता तो. दशावतारी नाटक पण असा लहान मुलांचा, ता शूट करूचो मी प्रयत्न करीन, पण त्याचो मी अलग व्हिडिओ बनवीन. तर आपण जाऊया थंय आणि बघूया सध्या काय चालू असा, त्या सरांची वगैरे भेट घेऊया. चला, आवाज येता असा, डान्स वगैरे चालू झाले आहेत. आपल्याक थोडंसं उशीर झालो. गर्दी बघा कसली असा ती. हे आपला हायस्कूल असं आहे मित्र. ही आपली जुनी इमारत असा आणि नवीन इमारत ह्या स्टेजच्या मागे असा. हेमराज सावंत. आणि आपण ना दशावतारी दशावतारी नाटकात काम करणारी मुलं रंगतात ना, थंय जाऊया. नमस्कार, माझ्याबरोबर आहेत pokharan सेवा संघाची स्थानिक समितीचे अध्यक्ष माननीय श्री प्रशांत तावडे, उपाध्यक्ष सचिन सावंत आणि सचिव अनिल सावंत. तर हे सर्वजण आता आपल्या स्नेहसंमेलनाला उपस्थित आहेत आणि जी काय तयारी असा ना त्याच्यात यांचो पण सहभाग असा. तर आपली ह्या स्थानिक समिती असा ना त्या सगळ्यांची नवीनच निवड झालेली आहे आणि या समितीत ना आपल्या गावातले सगळं तरुण वर्ग हा आणि त्यामुळे एक नवीन नवीन कार्यक्रम आपल्या दरवर्षी बघूक भेटतले असत. पुढच्या वर्षी काय असतला?
संगीत नाटक.
पुढच्या वर्षी संगीत नाटक वगैरे असतला असं ते सांगता असत. तर बघूया. तर आमचे हे आमचे मुख्याध्यापक श्री तळावडेकर सर आणि हे त्यांचे माजी विद्यार्थी ओमकार विलवा, हे आमचे माबोस सर, ते बालम मॅडम आणि हे आमचे मिस्त्री मॅडम. हे बघा आपल्या शाळेची नवीन इमारत.
आपल्या शाळेची नवीन इमारत. तुझा सूत्रसंचालन ऐकलंय मी, भारी बोलतेस हा, एक नंबर. तर चाय भेटलेली असा या मुलांकडे चाय केलेल्यानी नाटकात काम करणाऱ्यांसाठी, तर माका पण दिल्यानी हा. त्यांची तयारी चालू असा. हे असत प्रशांत मिस्त्री, प्रशांत मिस्त्री, सागर मिस्त्री आणि पांडू मिस्त्री. आणि हे यांचे सगळ्यांचे मार्गदर्शक विजय गुरव.
पालन करा.
<laughs>
आणि कोणत्याही विद्यार्थ्याने खुर्चीवर बसू नका.
प्रथम कोणती भूमिका करता? नारद.
कशी वाटली
तू ह्यो काय? ह्यो ओम.
पण त्याच्या अगोदर जरा दोन शब्द ऐकूया.
ए विश्वास, विश्वास बागवे, मी खूप दिवसांनी दिसता, स्वतःच कर, खूप दिवसांनी दिसता.
आयुष्य कोणत्या गोष्टीने अनुभवलं हे सांगताना मात्र कठीण.
आणि तकडे पांडू दादा.
दुःख इतकं नशीबवान आहे की माणसाच्या शरीरात सत्तर टक्के पाणी असतं.
तर तुम्ही बघू शकतास सौंदर्यवती अप्सरा मेनका उर्वशी यांका मागे टाकणारा असा सौंदर्य आमच्या विक्रांतचा. कसली वेशभूषा केल्या ना बघा. सगळी मेहनत ना त्या सिद्धीची हा. आणि ह्या एक ह्याचं नाव काय?
ह्याची काय मदत नाही. सिद्धीची सिद्धीची.
ह्यो बघा कोण मग गो प्रीती, तू पण नाटकात काय? तू कोण? राणी ह? मग ह्यो कोण? राजकुमारी. अच्छा, माका वाटतं ना आम्ही ना एखाद्या होळीक ना गोमू केलेलं.
होय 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 होय.
अरे बाजू गो ब्रह्मदेवा. एका आम्ही ना आमच्या शिमग्याक ना गोमू केलेलं आणि तो व्हिडिओ किंवा फोटो बघून ना तेका हय आता लेडीजचा काम दिले या वाटता. तुमका मी ना दशावतारातल्या पोरग्यांची ओळख करून देतोय. ह्यो असा प्रथम नारदाची भूमिका करता, त्या प्रीती असा त्या राणीची भूमिका करता. ह्यो विश्वास असा, विश्वास कसली भूमिका करता? सेनापतीची भूमिका करता. आणि ह्यो ओम असा ब्रह्म, ह्यो ऋषी मुनींची भूमिका करता. गुरु. अच्छा, नाटकाचं नावच असा गुरु दक्षिणा, त्यामुळे ह्याचा मेन कॅरेक्टर असताला काहीतरी. ह्यो असा आदर्श. तुझी भूमिका कसली हा? विष्णू. विष्णू देवाची भूमिका करता असा. हे यश, ह्यो असा यश, ह्यो राजाची भूमिका करता. आणि ह्यो असा वेदांत. वेदांत तुझी कसली भूमिका?
सुहानंद, हे संजय मोर्ये हे पण आता मदत करता असत. रमेश गाडीगावकर आणि ह्याची भूमिका असा गुराख्याची. सुपर्ण हार्मोनियम साथ करू का काय? आणि अर्जुन झांज वादक. पकवास कोणा?
हे का जेवण सावंत काय गेले?
शबन काका असत.
प्रसिद्ध पकवान.
अच्छा, गाणी लिहून घेतास? प्रवेश प्रवेश वगैरे लिहून घेतात.
प्रभात मास्टर असा नाही, स्पष्ट म्हणा. प्रभात मास्टर. बरोबर, चला. अरे कुठे निघाला? अरे मला बरं, चला आता हजेरी घेऊया. चल जागेवर येऊन बस.
ऑपरेटर बघा, साऊंड सिस्टीमचा ऑपरेटर तन्मय सावंत.
आहा, चंचल वारा या जलधारा भिजली काळी माती. चंचल वारा या जलधारा भिजली काळी माती. हिरवे हिरवे पान तशी रुजूनी आली पाती. फुले हासली बघून कुणाचे, फुले हासली बघून कुणाचे, हळवे ओठ करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे.